अनंतकोटी ब्रह्मांडनायक जय जय स्वामी समर्थ अशा जयघोषांनी आणि भक्तिभावाने भारलेल्या वातावरणात स्वामी प्रेक्षागृहात प्रत्यक्ष स्वामींच्या कृपाछायेचा अनुभव देणाऱ्या स्वामी टू या भक्तिगीताचे भव्य लोकार्पण मंगळवारी किवळे येथील MDS बँकवेट्स येथे पार पडलाय. Bhairava Films निर्मित या गीतमालिकेच्या पहिल्या भागाला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर प्रेक्षकांच्या आग्रहास्तव स्वामी टू हा पुढचा अध्याय साकारण्यात आला. सत्य घटनांवर आधारित या गीतामध्ये उद्योजक प्रशांत गवळी यांनी प्रभावी अभिनय करीत स्वतःच्या जीवन प्रवासातील आध्यात्मिक अनुभव लोकांसमोर मांडलेत. या भक्तिगीताला मनीष महाजन यांचे दिग्दर्शन लाभले असून गायक हर्षवर्धन वावरे यांच्या भावस्पर्शी गायनाने गीताला भावनिक उंची मिळाली आहे. गीतलेखन आणि संगीत संयोजन नरहर राहेरकर आणि ब्रह्मा महाजन यांनी केलंय. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थितांना स्क्रीनवर स्वामींच्या लीलेचे दर्शन झाले, तर मंचावर प्रत्यक्ष स्वामींच्या वेशातील कलाकारांचे सजीव दर्शन अनुभवता आले. यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. या प्रसंगी उद्योजक अविनाश तुपे, उस्मान शेख, प्रकाश मंगाणे, सुदामा दास, योगिता गवळी, ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले, गायक अवधूत गांधी, अभिनेते अक्षय वाघमारे, सागर दोलताडे, अभिजित बोराटे, प्रतीक लाड, अरबाज शेख, हंसराज जगताप यांच्यासह अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रशांत गवळी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलंय की माझ्या आईमध्येच मला स्वामी दिसतात. त्यांच्या कृपेमुळेच आजवरच्या जीवन प्रवासातील अडथळे पार करत आलोय. हे गीत माझ्या अनुभवांचं भक्तिभावातून आलेलं प्रतिबिंब आहे.
सर्वप्रथम मी आभार मानतो की माझ्या आईचे, का तिने मला ताकद दिली, कारण आईमध्ये स्वामी मला दिसले होते पार्ट 1 मध्ये. आणि सत्य घटनेवर आधारित मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की खचून जाऊ नका, कारण की प्रत्येक पिक्चर आपण पाहतोय पण त्यांना काहीतरी घेता येतं प्रत्येकाला. पण एक छोट्याशा 4 मिनिटाच्या क्लिपमध्ये माझी पूर्ण जर्नी दाखवली. त्याचं एकमेव रिझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झाले, मी स्वामींच्या सहवासात गेलो 2016 पासून आणि स्वामींच्या छायेमध्ये राहून कधी कुणाचं वाईट नाही केलं आणि आध्यात्मिकची ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात. आणि त्याच्यातनं ते गाणं पहिलं घडलं आणि 16 मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या गाण्यावर प्रेम केलं. ब्रह्मा टीम जी मला साथ देते, त्याच्यानंतर मग असं लक्षात आलं की मी एवढ्या खडतर परिस्थितीमधून हे पहिल्या पार्टमध्ये दाखवलं गेलं की मी खूप टेन्शनमध्ये आहे, खूप त्रास घेतोय. तर असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे. त्यावेळेस ब्रह्मा टीमने आम्ही ठरवलं की पार्ट 2 मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो. मग तेव्हा तयारी केली, मग परत तेच चालू झालं, तीच मेहनत सगळं. तुम्ही जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट 2 मध्ये आम्ही दाखवलंय की मेहनत केल्यानंतर यश हे 100% तुमच्या सोबत आहे, तुम्हाला टिकून राहावं लागेल. आणि त्याच्यात पाहिलं असेल तुम्ही, प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले, मी आईकडे गेलोय, तिला आनंद झाला आहे. आईच्या डोळ्यात ज्यावेळेस आनंदाचे अश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठल्याच कमवण्याचं राहिलेलं नाहीये. पण ज्यावेळेस मी स्वतः कमवत होतो, स्वतः सक्षम झालो, मग माझ्या समाजासमोर माझे शेतकरी बांधव आले, माझे युवा पिढी दिसत होते, संपलेले लोक दिसत होते, मी त्यांना काय करू शकतो का, मग मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली. माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले, मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या भैरव टीमने जे साथ दिली आणि पार्ट 2 मध्ये एक सक्सेस होत असताना एखादा कृषी व्यक्ती जो काम करणारा माणूस, रोडवरती काम करणारा माणूस आज जग पातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं वर्चस्व मांडू शकतो, हे पार्ट 2 मध्ये दाखवण्यात आलं. आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या शेतकरी बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हे गीत केवळ मनोरंजनासाठी नाही, तर प्रत्येक स्वामी भक्ताला प्रेरणा देईल, ब्रह्मा महाजन यांनी सांगितलंय. या गीतातून दाखवण्यात आलेली वाटचाल म्हणजे श्रद्धा, संयम आणि स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यास कोणत्याही सामान्य माणसाचं आयुष्य कसं बदलू शकतं याचं सशक्त उदाहरण आहे. पहिल्या भागास मिळालेला प्रतिसाद आम्हाला अजून दर्जेदार निर्मितीसाठी प्रेरित करतो. स्वामी टूचे भक्तिगीत रसिकांसाठी केवळ एक व्हिडिओ नसून स्वामींच्या असीम कृपेची अनुभूती देणारा एक आध्यात्मिक प्रवास आहे, अशी भावना सर्वांनी व्यक्त केली आहे.
सगळ्यात आधी स्वामी सॉन्ग जे आहे ते स्वामी समर्थांवर या आधी कधी मी सॉन्ग बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत, आम्ही सोबत आम्ही पार्टनर आहेत भैरवा फिल्म्स याच्यामध्ये. तर सरांचं म्हणणं होतं की आपण पहिलं जे सॉन्ग आहे ते आपण स्वामीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली. आम्ही ऑडिओ बनवला, सरांना ऐकवला, तर सरांना तो खूप आवडला. त्याच्यानंतर मग व्हिडिओ मनीष आहे, तर मग त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू झाली आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण न येता पूर्ण 100% आमच्याकडून काम करून घेतलं. पण ते एका गाण्यामध्ये सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं. त्यासाठी आम्ही काय केलं की त्याचे दोन पार्टमध्ये आम्ही डिवाइड केले की सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे एका ह्याच्यात दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून नाही घेणार आणि चांगल्या रीत्या आपल्याला दाखवता नाही येणार, आपण टाइम देऊ त्या गोष्टीला. तर तसंच पहिला पार्ट बनला आणि दुसरा पार्ट उद्या रिलीज होणार आहे. तर सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे करा आणि तसंच प्रेम द्या जसं पहिल्या पार्टला दिलं.
काय आव्हान तुम्ही प्रेक्षकांना कराल?
प्रेक्षकांना हेच की आता आम्हाला जो सपोर्ट भेटलाय तो स्वामी भक्तांचा खूप भेटलाय की जे स्वामींना मानणारे, त्याच्यामध्ये लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले, त्यात कमेंट्स वाचले की अक्षरशः आपल्या पण डोळ्यात पाणी येईल या टाईपच्या लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. तर त्याच्यानंतर तेच की स्वामी जसं वन ला प्रेम दिलं तसंच टूला तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांनी ऐका गाणं.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही, तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.